की आई वडिलांची सेवा करा. आणि कलियुगामध्ये आई वडील माका वाटता मोबाईल पुरते बुवा बघूक चांगले वाटतं सध्याची परिस्थिती हा. कारण बघा, भक्त पुंडलिकाने आपल्या आई वडिलांची एवढी सेवा केली की प्रत्यक्ष कर्नाटक राज्यातून पांडुरंगाला पंढरपुरामध्ये यावं लागलं. अशी भक्त पुंडलिकाने भक्ती केली, आई वडिलांची सेवा केली. नाहीतर आत्ताची तुमका सेवा माहित हा, बायकोन म्हटला नो जरा आवशी आवशी बरोबर जरा पोरगो बोलत असलो ना आणि बायकोन इकडनं बघतो हो की बिचारो झालो पुन्हा इलो पाठी. म्हणजे ही परिस्थिती आहे. कारण सध्या कलियुगा आणि जास्तीत जास्त आता लव्ह मॅरेज होतं, तुमका बुवा माहित हा. आणि लव्ह मॅरेज झाल्यामुळं आई वडील काय नाही, मी म्हणन तसाच. अहो माझं लग्न सुद्धा बुवाने सांगितलं नाही की माळीन माळ घालताना काठीने घातला नाही. मी सुद्धा बुवा कोरोनातच लग्न केलंय, मी सुद्धा काठीनं जा, कारण सांगितलेलाच होता दो फुट की दुरी रखो, मेलय सहा महिने. दो फुटकी. आणि काय हो, आम्ही आता लव्ह मॅरेज होता ना, आता सगळे तरुणाच म्हणून सांगतोय, आयुष्यात सगळा करा पण कधी लव्ह मॅरेज करू नको. कारण आपण लव्ह मॅरेज ह्या मोबाईलवरती करता हो, फेसबुकवर तिचे गुण माहीत नसतं, तिचा वागणं माहीत नसता, काय माहीत नसता. माझा असा झाला लव्ह मॅरेज म्हणजे प्रेम नुसता वतूच आहे मोबाईलवर, आणि लग्न झाला आणि रोज भांडणा, रोज भांडणा बुवा, सहा महिने जवळजवळ भांडणा, आणि कंटाळून मी घर सोडून निघून गेलोय. निघून गेलोय तो आमच्या माझ्या गुरूंचो गाव हा कासार्डे, त्या कासार्ड्याच्या बाजू एक भलो मोठो डोंगर हा सालियो डोंगर. त्या सालिया डोंगरावर गेलोय, अडीच तास लागले माका त्या डोंगरावर जाऊ का. सालिया डोंगरावर गेलोय, थंय बघितलंय बुवा तर एक बाबा तपश्चर्या करत होते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बाबांका बघितलं, बाबांका बघितलं आणि माझे डोळे भरून येले. गेलंय डायरेक्ट बाबांच्या चरणावर लोटांगण घटलंय आणि म्हटलंय बाबा. गेलंय बुवा डायरेक्ट लोटांगण, बाबा. गेलंय नी बाबांच्या चरणावर डोका टेकवलंय. बाबांनी डोळे उघडला नाही, माका जवळ घेतला नाही. म्हणतात वत्सा काय झालं काय? म्हटला बाबा ज्या वेळी माझं लग्न झालं, सहा महिने झाले माझ्या लग्नाला, लग्न झाल्यापासून सुख नाही, चैन नाही, आनंद नाही, सगळा भागला. त्यांच्याविषयी लक्षात येईल, त्यांनी पुन्हा माका जवळ घेतला नाही आणि माका म्हणतात बाळ पुन्हा सांग. म्हटला बाबा ज्या वेळेपासून माझं लग्न झालं आयुष्यात सुख नाही, चैन नाही, समाधान नाही. बाबांनी माका जवळ केला नाही म्हणतात अरे माझी बायको धड असता तर मी हय कित्याक बसले असते.
मग काय पुन्हा इलय घरा का? ह्यो सध्याचो बुवा म्हणजे काय कालाय तस्मै नमः बुवाने सांगितला नाही. आणि बुवा मी असं म्हणूक नाही, पोळपाट खाणाऱ्यांचा तळपाट असं म्हणजे तुम्ही सांगितलास पण ते तसं नाही. आता तळपाट काय बुवाने सांगितलं नाही की हिंदू धर्म हिंदू संस्कृती आपली जगामध्ये श्रेष्ठ, कारण सात जन्मी हाच पती मिळू दे म्हणून वडाभोवती फेरियो मारत. पण मुंबईत बुवा काय नाही, वड शिल्लक ठेवला नाही म्युन्सिपाल्टीवाल्याने. हा मग बायका काय करतात, जॉब का जातात हो, आणि आदल्या दिवशी वटपौर्णिमा येताना त्यावेळी आदल्या दिवशी ते भैया सुद्धा हुशार असतात, दहा दहा रुपयाक वडाची फांदी विकतात. मग बायका येताना ती वडाची फांदी दहा रुपयाक विकत घेतात नवऱ्या का, दहा रुपयात विकत घेतात, घराक येतात आणि आदल्या दिवशी त्याका फ्रीजर मध्ये ठेवतात वर, दुसऱ्या दिवशी त्याका फ्रीजर मधनं बाहेर काढतात. नवरो सळप्यासारखो ताट झालेलो असता, त्याका तसोच घेतात बुवा, कोका कोलाच्या बॉटल मध्ये ठेवतात. दुसऱ्या दिवशी बारीक धागो घेणार आणि मग फेरी मारतात, वडा पाव वडा पाव वडा पाव. पोरगी बाहेर येतात ती म्हणतात आहे वडापाव तो पण बिना चटणीचो. ह्यो ह्यो आज आजकाल म्हणजे असा चालू हा. त्याच्यामुळं तुम्ही हो साहेब तुम्ही अँकरिंग करीत होतास ना भारी, एक शेर दुसरा सव्वा शेर. ते बुवा ते पिक्चर बघा कुठलो तरी अशोक सराफचो, एक शेर दुसरो सव्वा शेर, मी सव्वा शेर दुसरो, दुसरी बायको होती ना. काय म्हणजे काय ह्या कलियुगा घोर. आणि बुवा तुम्ही सांगितलात की एका यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो आणि सुंदर स्त्रीच्या मागे ब्युटी पार्लर वालीचा हात असतो. सध्याची परिस्थिती बुवानी सांगितलं की पती पत्नी ही रथाची दोन चाकं आहेत आणि खरा हो, पण पती आता एवढे हुशार झाले आहेत ना, एखादा चाक पंक्चर होत ना म्हणून बुवा स्टेपनी बाळगूक लागले. बघा स्टेपनी म्हटल्यावर कॉक कॉक तिकडे होऊ लागला. ह्यो जमानो. कारण कालाय तस्मै नमः. या ठिकाणी बघा उदय मिस्त्री बुवा आलेले आहेत, त्यांचे देखील लाख लाख आभार मानतोय. आणि बुवाने सांगितलं नाही जुनं ते सोनं, ओल्ड is gold. धुंदीत राहू पूर्वीची बुवा गाणी हो, अहो नाद नाही करायचो. भिजली पाने वेली आसमंत हा, काय बुवा गाणी होती हो पूर्वीची, नाही तर आत्ताची गाणी. बेबी को बेस पसंद है, बेबी को बेस पसंद है, ही काय गाणी झाली काय हो? काय चालला खय बुवा आपण? काय पूर्वीची गाणी बघा, नाद नाही करायचा. फिरत्या चाका वरती देशी दे, तुम्ही काय ऐकलं बुवा? देशी. एक होतो ना, मी असाच गाणं घेतलंय, फिरत्या चाका वरती देशी. हे ऐकल्याबरोबर एक जण इलो दहा रुपये दिला. माका म्हणता बुवा वन्स मोर. म्हटलं काय एवढा तुमका गाणं आवडला? म्हटलं ठीक आहे. फिरत्या चाका वरती देशी. पुन्हा म्हटलंय पन्नास रुपये दिला, पुन्हा म्हटलंय शंभर रुपये, पुन्हा म्हटलंय पाचशे रुपये दिला. अहो म्हटलं माझ्यापेक्षा चव्हाण बुवा चांगले गातात नाही, माका बक्षीस कित्याक देतस? तर त्याबरोबर ते सांगतात तुम्ही पहिली ओळ काय बोलतास? म्हटलं फिरत्या चाका वरती देशी. बस देशी ऐकून म्हणता माझा मन भरून येला. असो तो भजन रसिक होतो भारी. म्हणजे काय बुवा कोण काय करी सांगू शकत नाही. आणि बुवानी कोरोनाचं सांगितलं नाही, कोरोना कोण कोणाचा ह्या आपल्या शिकवला. माझं लग्न झालं कोरोनात म्हणून सांगतोय. ज्यावेळी पहिला लॉकडाऊन झाला, बायको गावा केली, मी मुंबई का, मे मध्ये लग्न झालेला ना, त्याबरोबर शेटकडे गेलोय बुवा. दुसऱ्या तुमका माहित असत, दुसऱ्या लॉकडाऊनच्या वेळी गणपती इलो, मी शेटकडे गेलोय, तो होतो गुजराती. शेटकडे गेलोय, म्हटलं शेठ मुझे छुट्टी चाहिए. शेठ म्हणता अरे छुट्टी क्यों चाहिए, अभी तो जाके आया मई महीने में, शादी हो गई ना. म्हटला नहीं नहीं शेठ मुझे गांव जाने का है. शेठ म्हणता क्यों जाने का है? म्हटला मुझे ओवासने का है. तो म्हणता अरे भाई ये ओवासना क्या होता है? म्हटला वो क्या होता है शेठ, बायको को गणपति बाप्पा के सामने गो, गौरी के सामने ऐसा लेके जाना पड़ता है और हाथ में सूप रोवड़ी लेके ऐसा ओवासना पड़ता है. शेठ म्हणता अरे इसके लिए गांव जाने की क्या जरूरत है, ऑफिस में साई बाबा है, उसके सामने वो उसो. म्हटलं नहीं नहीं शेठ मुझे गांव जाना ही पड़ेगा. शेठ म्हणता क्यों जाना पड़ेगा? मग सांगलंय मेरा सुपड़ा गांव में है ना, इसीलिए जाना पड़ेगा. म्हणजे काय माणूस मी बुवा हुशार. कोणी आपले रोहित आणि पांड्या साहेब यांच्या मैत्रीसाठी गाणं घेतोय हा. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, छोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे, तेरा साथ ना छोड़ेंगे, तेरा साथ ना छोड़ेंगे. बुवा बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा. बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा. ओल्ड is gold बुवा, काय गाणी होती हो, आता काय नाही. हा बघा, साक्षात बुवा दत्त महाराजां गे गेले तो नाही नाही, कुत्रो होतो तो बघून गेलो. ते का वाटलं हे कोणच बसलेले, ते का सुद्धा बुवा रावला नाही. आणि खरा म्हणजे भजन रसिकांचे आभार मानू हवे, एवढे शांत चित्ताने ऐकतात ना, भारी या. आणि ही तुमची एकजूट अशीच राहून देत ही हनुमंताच्या चरणी प्रार्थना करतोय. आमका काय हा? बक्षीस तुम्ही देणार, माका गॅरंटी आहे. त्यांका पाचशे दिलास माका पण देणार, त्याबद्दल काय वादच नाही. बक्षीस तुम्ही देवा नको देव, फक्त काय हा ह्यो प्रेमाचो टाळयो होत ना त्यो फक्त आमका देवा तुम्ही, बाकी आम्ही लास्ट पर्यंत उडवणार. कारण दोन्ही बुवा ती बघा पोरगी दोघी जणी बसलेली होत. आता तुमच्या वेळची गाणी, आमच्या पप्पाने गणपती आणला. त्या दिवशी माझी गोरेगाव का बारी झाली. इंस्टा का व्हिडिओ बघा माझो, अं, माझ्या आय डीच म्हणतात ना रे इंस्टाची, हा I T Insta I डीला जाऊन बघा. अहो ह्या गाणं घेतलंय जी जवळजवळ पंचवीस ते तीस मुलं होती बुवा, सगळीच्या सगळी नाचायला लागली. म्हणजे काय पोरं टॅलेंट. मी म्हणोचा खोटा वरणा म्हटलंय, so beautiful so elegant just looking like a wow. खालनाच बोलायची ती. काय जनरेशन ही सुद्धा पोरगी काय, आमच्या पप्पाने गणपती आणला. मी गेल्या वर्षी नवीन गाणं काढलंय, आमच्या पप्पाने मम्मीला. न्यू जनरेशन ना. शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती. टुकू मुकू बघतोय, टुकू मुकू बघतोय आमचे पप्पांनी गणपती.
म्हणजे लहान मुलं सुद्धा आता एवढी टॅलेंटेड आहेत ना की काय विचारू नको, एकापेक्षा एक भारी हो. म्हणजे काय बोलू शकत नाही. आज तुम्ही बघा सारेगमप, लिटल चॅम्प्स आणि काय सूर नवा ध्यास नवा बुवा, लहान लहान मुलं एवढी गातात ना भारी. अहो आमका सुद्धा जमणार नाही, एखादो आलाप ओढू एखादी तान ओढू का, आमका जमणार नाही. आमच्यापेक्षा भारी सुद्धा ती मुला. म्हणजे काय बुवा टॅलेंट आहो भारी. आमच्या वेळी टॅलेंट बिलेंट काय नाही, आम्ही पहिली दुसरीत होताव ना, काय आमका मास्तरांनी हा म्हटला नाही तर हा, नाही म्हटला नाही तर आम्ही फक्त काय लहानपणी ना मी दंगोलय करायचोय. एकदा मास्तरी लोक आणि माका म्हणता, ए काय जन्म कधी झालो तुझो, लय मस्ती करतस ना, जन्म कधी? म्हटला अठरा जुलै. ते म्हणतात नाही नाही वार सांग. म्हटला गुरुजी शुक्रवारी झालो. आता म्हटला गुरुजी का गुरुजी तुमचा जन्म कधी झालो? गुरुजी म्हणतात रविवारी. मी म्हटलं होऊच शकत नाही. गुरुजी म्हणतात का? म्हटला रविवारी सुट्टी असता. लय हुशार बुवा मी. या ठिकाणी ध्यानाचा अभंग घेतोय, कारण गजरामध्ये अजून सुद्धा मनोरंजन करणार. बुवा तसे काय बोलले नाही, फक्त तेवढाच एक बोलले बुवा गौतमी पाटील, तिका काय बोलू नको, वाईट वाटतं माका. I am big fan, लय मोठो फॅन आहे हो गौतमी पाटील, साक्षात गौतमी पाटील. म्हणजे माझ्या बुवा वाढदिवसाक बोलवणार आहे तिका. <laughs> बारशा का तुमची डबल बारी ठेवलंय ना, पुढच्या बारशा का गौतमी पाटील का चालणार. लय मोठो फॅन आहे. फॅन म्हणजे असो तसो नाही, टेबल फॅन असता बघा नुसतो फिरणार भारी. हा, असू दे, ह्या काय मनोरंजन म्हणून सांगतोय, पण बुवा माझी इच्छा की एक तरी सेल्फी तिच्या बरोबर काढायचो. भारी ना. ध्यानाचा अभंग घेतोय. गजरामध्ये अगदी फुलटू धमाल करणारा, म्हणजे असं तुम्ही कोणी जाऊ नको जवळपास. मी आता जास्त बोलत नाही, एक वाजलेले आहेत बुवा. थोडक्यात अगदी मनोरंजन मनोरंजन करून गजर घेणार. त्याच्यानंतर मी फक्त तुम्ही ऐका, फक्त दहा मिनिटं थांबलास ना की माका वाटत नाही तुम्ही एक तासभर तरी चाळावशाल. फक्त थांबा गजरा का, एवढीच विनंती आहे. आ, आ, जीवा हा तळमळे तुझ्याच साठी, कोठे मला भेटशी, केव्हा मला भेटशी, अनंत युगाच्या नारायणा रे, कोठे मला भेटशी, अनंत युगाच्या नारायण रे केव्हा मला नारायण जीवा हा तळमळे तुझ्याच साठी, जीवा हा तळमळे तुझ्याच साठी, कोठे मला भेटशी, केव्हा मला भेटशी. अनंत युगाचा नारायण रे केव्हा मला भेट, अनंत युगाचा नारायण रे.
ठीक वापरला नाही ती.
नारायण आ आ आ आ इवले रोप लावियले द्वारी, इवले रोप लावियले द्वारी, इवले रोप लावियले आ इवले रोप लावियले द्वारी, इवले रोप लावियले द्वारी, इवले रोप लावियले द्वारी. त्याचा वेणू गेला गगनावरी, त्याचा वेणू गेला गगनावरी. त्याचा वेणू गेला गगनावरी, त्याचा वेणू गेला गगनावरी. मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. फुले वेचिता बरू कलियाची आला, फुले वेचिता बरू कलियाची आला. कलियाची आला, कलियाची आला, कलियाची आला, कलियाची आला. मनाची गुंफी गुंफियाला सेला, मनाची गुंफी गुंफियाला सेला.
शेला. चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा, चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा, ढल जाएगा ढल जाएगा. आ आ आ बाप रखमा देवी वरू विठ्ठल सावळा, बाप रखमा देवी वरू विठ्ठल सावळा. आ विठ्ठल सावळा विठ्ठल सावळा विठ्ठल सावळा विठ्ठल सावळा विठ्ठल सावळा विठ्ठल सावळा. त्याचा वेणू गेला गगनावरी, त्याचा वेणू गेला गगनावरी गेला. आ आ लावी अरे द्वार, लावी अरे द्वारी. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.